अनेक वेळा सांगतात लोक की राज भूमिका बदलली प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून मी टीका करतोय माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय असल्या कुठच्या गोष्टींमधन ती टीका नव्हती ते ती मुद्द्यांना टीका होती त्या भूमिकांना वरती ज्या केलेली टीका होती त्याच्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं जसं तीनशे सत्तर कलम रद्द होणं राम मंदिर सारखा एक विषय इतका मोठा विषय म्हणजे खर तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काही धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे परंतु एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत एक रखडलेली गोष्ट ज्याच्यामध्ये आजपर्यंत इतक्या कारसेवकांनी ज्यांनी आपली स्वतःची आहुती दिलेली आहे काय मला असं वाटतं तेव्हा तुम्ही कोणी तेव्हा नसाल त्यावेळेला ते दूरदर्शन वरती एक काही स्लॉट्स यायचे वेगवेगळ्या काही चॅनल्सचे अर्ध्या अर्ध्या तासाचे त्याच्यामध्ये शरय नदीमध्ये टाकून दिलेली कारसेवकांची प्रेथ त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी जरी ते नसते जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं हा तशामुळे अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असता विषय सो एन आर सीचा विषय असेल राम मंदिराचा असेल तीनशे सत्तर कलम असेल अनेक गोष्टींवरती मी गोष्टी त्या वेळेला स्वागतही केलं अभिनंदनही केलं मी स्वतः फोन करून अभिनंदन केलं या गोष्टींचं काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की एका बाजूला एक धडगुजरं कडबोळं आणि एका बाजूला एक खंबीर नेतृत्व अशा वेळेला पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं आणि म्हणून मी पक्षाने आमच्या ठरवलं की त्यांना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणून पाठिंबा द्यावा अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत त्या जा त्यांच्यापर्यंत जातीलच त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जातीलच <coughs> त्या त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन त्या दिवशी जो तरुणांचा मी विषय केला के होता या या की आता या सगळ्याच्या मध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे हरलेला आहेच म्हणजे त्याच्यामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असा वाटणारा हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान आपत्त्यांसारखी पाहणं आवश्यक आहे समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे कारण गुजरात ते गुजरातमधले आहेत ते गुजराती आहेत परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष या पुढच्या पाच वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझ्याकडे माझी अपेक्षा आहे